Madhav Jadhav यांनीही यावेळी बोलताना अधिक माहिती दिली.
या महाराष्ट्रामधील आणि या देशामधील शेतकऱ्यांवर आज जेवढी बिकट परिस्थिती आहे तेवढी यापूर्वी कधीच आलेली नव्हती आणि या पुढच्या काळात पण येणार नाही. कारण आता जसं सांगितलं, माय खाऊ घालीना आणि बाप भीक मागू देईना, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या या शेतकरी बांधवांची झालेली आहे. या देशामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होतात आणि त्यातल्या त्या त्या बीड जिल्ह्यामध्ये होतात. ज्या शेतकरी बांधवांनी या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत त्या एकाही शेतकरी बांधवांच्या घरी या महाराष्ट्राचे कृषी मंत्री साधे भेट द्यायला सुद्धा गेलेले नाहीत किंवा त्यांचे अश्रू पुसायला गेलेले नाहीत. अशा प्रकारचा कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. लाज वाटली पाहिजे या कृषी मंत्र्यांना. नाही ते उद्योग करता. 2020चा पीक विम्याचा महाघोटाळा, अरे तुमच्यात दम आहे तर ईडीने चौकशी करावी या महाघोटाळ्याची. पीक विमा हा महाघोटाळा आहे भावांनो, 2020चा आहे, त्याच्यानंतर आतापर्यंत आहे आणि या वर्षीचा सुद्धा अग्रिम विम्याचा जो महाघोटाळा आहे याला कारणीभूत या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी माझी जाहीर विनंती आहे त्यांना. जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या डोळ्यातले अश्रू पुसत नाही आणि जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्याच्या हक्काचा, त्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा पीक विम्याचे पैसे पडत नाहीत तोपर्यंत त्या खुर्चीवर राहण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे.